नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा नवीन व्लॉगमध्ये. मी आता असे बांदा आहे. बांदा आणि इन्सुली चेकपोस्ट असताना मध्ये थंयसर असं मंदार शेट्टी वगैरेला प्रतीक स्पोर्ट वगैरे असा. तर विषय असो असा ना की ओमकार हत्ती हयसर असा असा म्हाका गजाल कळला. मंदार वगैरे थंयसर असा. मी आता थंय जातच आहे म्हणान. असा तर बघूया, दिसलो तर ह्यो बिलो, नाहीतर मजा ना. लोका येत असत बघून बघून केळी खाता दिसता. बघूया काय काय.
हाँजी तुका फुटेज घेया, ह्या फुटेज घे रे तुका
काय करता काय ह्यो?
माणूस घेऊन टाकू नको
तसं ॲग्रेसिव्ह नाही हा. ठीक आहे ठीक आहे. नाही ओमकार आहे ओमकार
तसं नाही का तो
म्हणजे इसो ॲग्रेसिव्ह वाटणार नाही हा.
बाळा म्हणा रे बाळा.
कितके वर्षाचो हा तो?
10 वर्षाचा, 13, हा 13 वर्षाचा.
आणि हे पहिले इलेले होते आमचे प्रतीक स्पोर्टचे मालक असतात सर, प्रतीक स्पोर्ट.
नमस्कार सर, नमस्कार करा.
हा नमस्कार करा. आणि हे बघा मोठे व्लॉगर आहात.
हो मारा मारा एक लोक बघू किती जमली आहेत ती बघा.
काय नाही कमी होत, चला जाऊया बाबा.
ए बंटी, काय बोलला बघितलं काय? काय बोलला? लोका बघू किती जमली होती बघा, हत्ती बघू लोका किती जमली होती बघा, असा म्हण.
तू काय काय गाऊ ना, लोका बघू किती जमलत ती बघा मरे हत्ती असो काय. आता काय रे काय करता हा काय?
लवकर इले दिया काय नाही मग जर मेला कंटाळा
कुठं बाजूक रो तुका बघू काढूक नाही हो. तू मधी राहतो हय तो केदो हा रे भारी हा चिल माणूस आहे. प्रतीक बाजू जबरदस्त विषय आहे तो. केळी खाल्ल्यान मगाशी कळला. आता भाई आपले ओमकार भाई बाधिंग चालू बात घेतात.
झाली आमची जिम्मेदारी संपली.
ड्रोन बिन उडयतले फुल प्रॉपर शूट आता काढतले दिसत आहे. एवढं ॲग्रेसिव्ह वाटणार तर नाही माका हा एकदम, म्हणजे आता जवळ आहा तो बऱ्यापैकी, बट चिल हा. म्हणजे तेका असो तेका माझ्या मते ना माणसांची सवय झाली आता. तर मित्रांनो असं होतं ह्यो व्लॉग. त्याच्या बाजूक ना जास्त हे जाऊक दिनत नाही, कारण थोडं ह्या डिपार्टमेंट फॉरेस्ट डिपार्टमेंटवाले असत, पोलीस पण असत. पण माझ्या एक्सपिरियन्सने मी सांगते ना, मी ह्याच्या पहिले पण हत्ती बघितलं सो जवळून बघितला, मोठो बघितला, तो बेरे ॲग्रेसिव्ह होते. हे एवढे ॲग्रेसिव्ह ना आणि ह्याचं वय पण जास्त नाही, 10-13 वर्षाचो काहीतरी असा म्हणता. चिल असा तो, म्हणजे त्याका माणसाळलेलो जा ऑलमोस्ट. आणि हैसर बिसर फिरत असता, थोडा असता तो एक काहीतरी केळमे बिळमे लोकांचे खातलो. तर आम्ही थोडा वेळ बघलो, जास्त म्हणान मोठो विलॉग जाऊक नाही. नंतर ना त्यांनी नदी क्रॉस केलो आणि त्या बाजूक गेलो पूर्ण ठीक म्हणला. मग त्याच्यानंतर ट्रॅफिक वगैरे लागलेला आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो. तर मस्त वाटलं बघून. म्हणजे पहिली व्हिडिओ मी इंटरनेटवर खूप बघलेला आहे, शेवटी बघूक भेटलोच, बरं आला. चला तर भेटाया नेक्स्ट व्हिडिओत. बरे रे पापी.